दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
भडगाव तालुक्यातील पांढरद येथील शहीद जवान वैभव वाघ यांच्यावर शुक्रवारी सकाळी 9:30 वाजता शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. गावातून मिरवणूक काढत वीर जवानाच्या घोषणांनी गाव दणाणून गेले होते. जळगाव पोलीस मुख्यालय व धुळे SRPF तुकडीने संयुक्तरित्या हवेत बंदुकीच्या 3 फैर्या झाडत मानवंदना दिली. सुगाव बु, तालुका अकोले, जिल्हा नगर येथे प्रवरा नदी पात्रात बुडालेल्या दोघांचा शोध घेण्यासाठी गेलेल्या धुळे येथील SDRFच्या पथकाची बोट उलटल्याने पोलीस उपनिरीक्षकासह 2 पोलीस शिपायांचा काल बुडून मृत्यू झाला होता. त्यात पांढरद, तालुका भडगाव येथील वैभव वाघ या जवानाचा समावेश होता. जवानाला अखेरचा निरोप. NDRF जवान वैभव वाघ यांचे पार्थिव सकाळी 8 वाजता धुळ्याहून पांढरद येथे आणण्यात आले. त्यानंतर सजवलेल्या रथातून गावातून मिरवणूक काढण्यात आली. गावकऱ्यांकडून ठिकठिकाणी रांगोळ्या काढण्यात आलेल्या होत्या, तर श्रद्धांजलीचे बॅनरही लावण्यात आलेले होते. बँडवरील देशभक्तीपर गीतांनी प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू तरळत होते. आपल्या गावातील लाडक्या लेकाला अखेरचा निरोप देण्यासाठी संपूर्ण पांढरद गावातील व तालुक्यातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी आमदार किशोरआप्पा पाटील, पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, पोलीस उपअधीक्षक अभयसिंह देशमुख, पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रावसाहेब पाटील, PTCचे चेअरमन संजय वाघ, दूध संघाच्या संचालिका डॉक्टर पूनम पाटील, पूजा शिंदे, प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष विलास नेरकर, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य श्रावण लिंडायत, धर्मा वाघ, महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर, राष्ट्रवादीचे हर्षल पाटील, माजी नगरसेविका योजना पाटील, माजी सैनिक संघटनेचे समाधान पाटील, देविदास पाटील, पांढरदचे सरपंच बेबाबाई कोळी, पोलीस पाटील वसंत पाटील आदींनी पार्थिवावर पुष्पहार अर्पण केले. पोलीस अधीक्षक यांनी पोलीस प्रशासनाच्या वतीने श्रद्धांजली वाहत वैभव वाघ यांना शहीद म्हणून घोषित केलेले. जवानाच्या पत्नीजवळ राष्ट्रीय ध्वज सुपूर्द केला. शहीद वैभव वाघ यांचा 6 वर्षीय मुलगा मितांशू याने वडिलांना मुखाग्नी दिला. यावेळी त्यांच्या पत्नी आणि आईचा आक्रोश मन हेलावणारा होता.